ZEE24NEWS.
Beed जिल्ह्यातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण बीड शहरातील या ठिकाणी घडत आहे संतापजनक प्रकार. महापुरुषांच्या पुतळ्याभोवती मद्यशौकिनांचा सुळसुळाट, तरुण तरुणीचा हैदोस. सामाजिक कार्यकर्ते विनोद चव्हाण यांनी आणला प्रकार उघडीस. पहा संपूर्ण व्हिडिओ आणि मांडा याबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत.
सर्व बीडकरांना आणि जिल्हा प्रशासनाला नमस्कार. मी आता बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणाच्या पाठीमागे छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक आणि जीवा महाले या चार महापुरुषांचा या ठिकाणी पुतळा आहे. या पुतळ्याच्या सभोवताली दररोज संध्याकाळी 8 वाजता आपण पाठीमागे ग्राउंडमध्ये पाहू शकतो की कशा प्रकारे अंधार असतो. त्या अंधाराचा गैरफायदा घेऊन दररोज संध्याकाळी 8 वाजता या ठिकाणी बीड शहरातील तरुण वर्ग जो व्यसनाधीन झाला आहे, असला व्यसनाधीन युवक या चार महापुरुषांच्या पुतळ्याच्या भोवती येऊन आपण या ठिकाणी पाहू शकतात सिगरेट ओढत असतो. या ठिकाणी येऊन पहा, या चार महापुरुषांच्या पुतळ्यासमोर दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. या ठिकाणी दारूच्या बाटल्या पडलेल्या असून छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक आणि जीवा महाले यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर दारूच्या बाटल्यांचा खच आणि निरोधचे कंडमचे पाकिट सुद्धा या ठिकाणी पडलेले दिसून येत आहेत. पुन्हा या ठिकाणी आपण लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याच्या पाठीमागे पाहिलं गेलं तर या ठिकाणी सुद्धा दारूच्या बाटल्याचा खच पडलेला आहे. माझी जिल्हा प्रशासनाला आणि नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे, एवढे मोठे महापुरुषांचे स्मारक या ठिकाणी उभा केले असून त्या स्मारकाला कसल्याही प्रकारचं संरक्षण नाहीये. त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची ग्राउंडमध्ये लाईट नाहीये. लाईट नसल्याच्या कारणामुळे या ग्राउंडवरती दररोज संध्याकाळी 8 नंतर दारुड्यांचा अड्डा भरतो आणि या पायऱ्यावरती बसून दारुडे दारू पीत बसलेले असतात. तर काही युवक आणि युवती या ग्राउंडमध्ये अंधार असल्याचा फायदा घेऊन अश्लील चाळे सुद्धा करत असतात. या ठिकाणी आपण या ठिकाणी सुद्धा पाहू शकतो की दारूच्या बाटल्याचा कसा खच पडलेला आहे. हा या बाटलीच्या पाठीमागं राजर्षी शाहू महाराज या ठिकाणी पुतळा आहे आणि या पुतळ्याच्या पाठीमागं सर्व दारूच्या बाटल्याचा असा खच दिसतो आहे.
सिगरेटचे खच आहे, निरोधचा खच आहे. म्हणजे किती गांभीर्याची गोष्ट आहे की महापुरुषांच्या पुतळ्याच्या पाठीमागं असे दारूच्या बाटल्याचा खच आणि निरोधचा खच, सिगरेटच्या पॉकेटचा खच पडला असून माझी जिल्हा प्रशासनाला आणि नगरपालिका प्रशासनाला हा व्हिडिओ विरोध म्हणून नसून यामध्ये बीड शहरातील नऊ तरुणाई कुठंतरी भरकटत चालली आहे असं मला वाटतंय. यामुळे मी एक जिल्हा प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाला विनंती करतो की बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणमध्ये लाईटची व्यवस्था करावी, जेणेकरून संध्याकाळी लाईटची या ठिकाणी व्यवस्था झाल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी टळतील. अश्लील चाळे करण्यासाठी आलेले मुलं मुली या ठिकाणी येणार नाहीत उजाड्यामध्ये. संध्याकाळी हे चार महापुरुषांचे या ठिकाणी पुतळे आहेत, या पुतळ्याच्या पायऱ्यावरती कुणीही दारू प्यायला बसणार नाही आणि हा महापुरुषांच्या पुतळ्याचा पायऱ्याचा कट्टा दारुड्यांचा अड्डा होणार नाही, म्हणून संपूर्ण ग्राउंडमध्ये या ठिकाणी लाईटची व्यवस्था करावी अशी विनंती करतो. आणि या चार महापुरुषांच्या पुतळ्याभोवती संरक्षण म्हणून एक गार्ड देण्यात यावा व ग्राउंडच्या गेटवरती जे आपण छत्रपती संभाजी महाराज गेट जे येतो त्या ठिकाणी पण संरक्षण गार्ड म्हणून देण्यात यावा. संध्याकाळी 10 नंतर कुणालाही या ग्राउंडमध्ये एंट्री देऊ नये व या ग्राउंडमध्ये संपूर्ण लाईट व्यवस्था करावी अशी मी नगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाला एक विनंती करतो. आणि दारुड्यामुक्त हा महापुरुषांचे चार महापुरुषांचे पुतळे आणि छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण दारुड्यामुक्त करावं अशी एक विनंती करतो.
ZEE24NEWS.